नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेड जे काही कन्सेप्ट असतात तेच फक्त मी अपलोड करतो. बघा, आजचं टायटल काय, 99% इंग्रजीत चुकीचा अर्थ समजतात. बघा, याच्यामध्ये काय आहे की उभयान्वयी अव्यय, तुम्हाला लक्षात घ्यायचं की कन्सेप्ट काय आहे. बघा, उभयान्वयी अव्यय, बरोबर, हे वाक्य आहे, उभयान्वयी अव्ययाने शब्द तो जोडलेला आहे, बरोबर. या दोन्ही वाक्यांच्या मध्ये वाक्य आणि वाक्य आणि हे याने जोडलेलं आहे, काय कंजंक्शननी, राईट. पण जसं आपण मराठीमध्ये बघा, बऱ्याचदा काय होतं की मराठीत आधी बोलला जाणारा भाग इंग्रजी, म्हणजेच मराठीमध्ये, मराठीतलं वाक्य पहा, आधी समजून घ्या, मराठीतलं वाक्य आणि मराठीतलं वाक्य परत मराठीतलं वाक्य, बरोबर. आता इंग्रजीमध्ये काय होतं की तुम्ही पहिल्यांदा काय करता, जो पहिला भाग आहे तो मराठीमध्ये शेवटी जातो, बरोबर, आणि इंग्रजीतला जो शेवटचा भाग आहे तो सुरुवातीला येतो, राईट. मग अशाच वाक्यरचनेचा तुम्हाला आज अभ्यास करायचा आहे. मग हे कसं होतं हेच तुम्हाला मी काही वाक्यरचना आहेत त्यातनं तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, बघा, पहिलं जे वाक्य आहे, हे नासण्यापूर्वी आपण याला खाल्लेलं बरं. काय, हे नासण्यापूर्वी आपण याला खाल्लेलं बरं. बघा वाक्यरचना काय, we had better eat this before it goes bad. Before हे काय तुमचं कंजंक्शन आहे, हे वाक्य हे एक वाक्य, पण it goes bad म्हणजे काय, हे नासण्यापूर्वी आपण त्याला खाल्लेलं बरं. बघा, ह्याचा अर्थ सुरुवातीला आलेला आहे ह्या वाक्याचा. त्याच्यानंतर पहा, त्याचे वडील घरी असताना तो नेहमीच चांगला वागतो. त्याचे वडील घरी असताना तो नेहमीच चांगला वागतो. बघा वाक्यरचना, he always behaves well when his father is at home.
म्हणजेच त्याचे वडील घरी असताना तो नेहमी चांगला वागतो. बिहेव्ह वेल म्हणजे काय? चांगलं वागणे. बिहेव म्हणजे काय? वागणे. वेल म्हणजे काय? चांगलं. बघा, हे तुम्हाला दोन वाक्यातनं तुमच्या लक्षात आलं असेल. ज्यावेळेस कंजंक्शन, बघा ह्याच्यामध्ये कंजंक्शन काय आहे तुमचं? वेन आहे. ओके, त्याच्यानंतर पहा, पुस्तक माझ्या अपेक्षापेक्षा चांगलं होतं. बघा, the book is, sorry, was, होतं म्हणलं ना तर मग was. The book was better than I expected. Better than expected म्हणजे ह्या वाक्याचा अर्थ आपण सुरुवातीला घेतला आणि ह्या वाक्याचा अर्थ आपण मराठीमध्ये शेवटी घेतला. ओके, त्याच्यानंतरच पहा, रस्ता ओलांडताना दोन्हीकडे बघा. म्हणजे रस्ता ओलांडताना दोन्ही बाजूंना बघा. म्हणजेच इंग्लिशमध्ये कसं होईल? Look both ways, both ways when you cross the road. When you cross the road म्हणजे रस्ता ओलांडताना दोन्ही बाजूंना पहा किंवा दोन्हीकडे पहा. त्यानंतरची पहा वाक्यरचना, ट्रेन येईपर्यंत मी तुझ्यासोबत थांबतो. आपण म्हणतो ना की फ्रेंड सर्कलमध्ये थांब, गाडी येईपर्यंत मी तुझ्यासोबत थांबतो, हे की नाही? किंवा ट्रेन येईपर्यंत मी तुझ्यासोबत थांबतो. बघा, I will stay with you till train comes. का? Till train comes. बघा, तुम्हाला एक अजून एक सांगतो, काळांचा क्रम म्हणून एक मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये पहिल्या वाक्याचा तुमचा सिम्पल फ्युचर टेन्स असेल तर त्याच्यानंतरच्या कंजंक्शन नंतर जे वाक्य असणार आहे त्याच्यामध्ये कुठला काळ वापरायचा आहे, राईट. मग ह्या गोष्टी मी त्या लेक्चरमध्ये शिकवलेले, तुम्हाला तो व्हिडिओ किंवा ते लेक्चर तुम्हाला माझ्या ह्या चॅनलवर भेटून जाईल. ओके, बघा त्याच्यानंतरचा, 10 वर्षाचा असताना मी सायकल चालवायला शिकलो. बघा ह्या वाक्यरचना थोडासा अभ्यास करा. मी तर म्हणेन की थोडेसे ह्यातल्या वाक्यरचना ज्या तुम्हाला योग्य वाटतात की पाठ करायच्या, पाठ करा. ओके, बघा नंतर 10 वर्षांचा असताना मी सायकल चालवायला शिकलो.
I learned to ride a bike when I was 10. When I was 10. म्हणजे मी 10 वर्षांचा होतो तेव्हा मी बाईक चालवायला शिकलो. त्यानंतरची पहा वाक्यरचना. मी बसमध्ये चढताना माझ्या डोक्याला लागलं. मी बसमध्ये चढताना माझ्या डोक्याला लागलं. या वाक्यरचना, I hit my head when I was getting into the bus. Into हा तुमचा जोडून आहे. Getting into the bus म्हणजे बसमध्ये चढताना माझ्या डोक्याला लागलं. त्यानंतरचं पहा वाक्यरचना खूप छान आहे. बाहेर जाताना सगळ्या खिडक्या बंद करायला विसरू नकोस. Don't forget to shut all of the windows when you go out. When you go out म्हणजे बाहेर जाताना काय, to shut all of the windows म्हणजे सगळ्या खिडक्या बंद करायला विसरू नकोस. बाहेर जाताना. आता पुढची वाक्यरचना पहा. बाहेर जाण्यापूर्वी सगळ्या खिडक्या बंद करायला विसरू नकोस. सेम, पण थोडंसं चेंजेस होईल. Don't forget to shut all the windows before you go out. आता इथं काय, बाहेर जाताना, लक्षात, आणि बाहेर जाण्यापूर्वी कंजक्शन चेंज झालं की अर्थ पण चेंज होतो, हे लक्षात घ्या. पण बाहेर जाण्यापूर्वी हे सुरुवातीला आले आणि त्याच्यानंतर ह्या पूर्ण वाक्याचा अर्थ आलेला आहे. त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना.
मी हे पुस्तक लिहित असताना माझ्या वडिलांनी मला सगळ्या प्रकारचा आधार दिला. मी हे पुस्तक लिहित असताना माझ्या वडिलांनी मला पूर्ण आधार दिला, म्हणजे जो आधार मला पाहिजे होता तो पूर्ण दिला त्यांनी. बघा, हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं करणार, त्यासाठी तुम्हाला कंजंक्शन्स हे तुमचे क्लिअर असले पाहिजे. काय? कंजंक्शन्स हे तुमचे क्लिअर असले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला हा वाक्यरचना बनवता येतील. आणि मुळात पहिलं तुमचे टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स हे तुमचे क्लिअर असले पाहिजे. बघा, मी हे पुस्तक लिहित असताना माझ्या वडिलांनी मला सगळ्या प्रकारचा आधार दिला. My father gave me every kind of support, every kind of support when I was writing this book. म्हणजे मी हे पुस्तक लिहिताना, मी हे पुस्तक, this book, हे पुस्तक लिहिताना माझ्या वडिलांनी संपूर्ण आधार दिला किंवा सगळ्या प्रकारचा आधार दिला. त्यानंतरचे वाक्यरचना पहा, मी गेल्यानंतर काय झालं. तर आपण नॉर्मली वाक्यरचना बोलतो, मी गेल्यानंतर काय झालं. कन्सेप्ट समजा. बघा, ही जी वाक्यरचना आहे ह्याचा अर्थ आपण मराठीमध्ये सुरुवातीला घेतलाय आणि ह्याचा अर्थ मराठीमध्ये आपण शेवटी घेतलाय. बघा, what happened after I went. After I went म्हणजे मी गेल्यानंतर, what happen म्हणजे काय झालं. हेच जे बारकावे आहेत हे तुम्हाला मला सांगायचं होतं. आता हे जे तुमच्या लगेच लक्षात येणार नाही, ह्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कमीत कमी 2 वेळा तरी पाहावा लागेल आणि हा वाक्यरचना लिहून काढा आणि ह्याला थोडंसं बोला तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये, जेणेकरून काय होईल की तुम्हाला ती सवय पडून जाईल. ओके, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि असंच एखादा आपण सेशन घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.